पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. साधन यामध्ये साध्य अनेक आणि साधनही अनेक असा जो काही चाललेला विषय आहे, त्याच्यामध्ये साध्याची निश्चितता ही कशी होईल, तर ज्याची बुद्धी शुद्ध झाली त्याच्याच बुद्धीच्या ठिकाणी साध्य निश्चय होईल आणि शुद्ध बुद्धीच एकच साधन साध्यापर्यंत जाईपर्यंत असणारं करत राहील. आता त्याच्यात वेदानं अनेक साध्य सांगितली, अनेक कर्मफलं सांगितली किंवा त्याप्रमाणे अनेक साधनं सांगितली, पण ती मनुष्याच्या गरजा पाहून सांगितलेली आहेत. त्याच्याकरता वेद हा काय करतो की ज्याला जे पाहिजे ते, आता ज्यांनी वेदांत पाहिला, उपनिषद पाहिली, त्याला जे काही पाहिजे असेल तेही वेदानं सांगितलेलं आहे. वेदांतही श्रवणम कुर्यात मननम चोपपत्तिभिः योगेनाभ्यासनं नित्यं ततो दर्शयमात्मनः. आता ते सांगतात की वेदांताचं श्रवण केल्यानं नुसतं नाही तर मननम त्याचं मनन करा आणि उपपत्तीभिः म्हणजे उपपत्तीसह हे झालं की मगच योगाभ्यासानं नित्य असा योगाभ्यास चालल्यानं तुम्हाला परमात्म्याचं दर्शन होईल. आचार्य सांगतात प्रथम वेदांत श्रवण करावे, नंतर त्याचे मनन करावे, नंतर योगाभ्यास म्हणजे साधन करावे, तेव्हा साध्य पदरात पडते. या वेदांत श्रवणामध्ये सुद्धा बुद्धीची चतुरता असावी लागते. याला कारणेही तशीच घडलेली असतात. हे सगळं वेदामध्ये आलंच आहे, पण जसं शुद्ध बुद्धीचाच विचार होतो तसं चतुराईनं म्हणजे बुद्धीत असा एखादी काय आहे की जरी त्यामध्ये काही बोध असला तरी त्या बोधातलं चातुर्य काय आहे हे बुद्धीला शोधता यावं. आपणाला आधार ग्रंथ म्हणजे वेद हेच होत.
<clears throat> ते अनादी असल्याने व संस्कृत भाषेत असल्याने सामान्य समाजाला दुर्बोध असे झालेले आहेत. ते सामान्य जनाला समजावेत म्हणून त्याचे भाषांतर केले गेले आहे. आता वेदाबद्दल सांगितलं. वेद काय आहेत की अनादीत, शिवाय काय आहेत संस्कृत आहेत, त्यामुळं सामान्य जनाला ते नीट कळत नाहीत. आता ते कळावेत म्हणून काय केलं की त्याचंच भाषांतर केलेलं आहे. ते दोन प्रकारच्या व्यक्तीकडून केलेले आहे. एक विद्वान भाषांतरकार व दुसरे संत महानुभाव भाषांतरकार. संताकडून जी भाषांतरे झालेली आहेत ती वाचली असता संत वचनात निरनिराळी मते दिसून येणार नाहीत, कारण त्यांना स्वानुभव अर्थ करताना मदतीला असतो व साध्य एकच असल्याने सर्वांना स्वानुभव एकच असतात. आता त्याच्यात त्यांनी दाखवून दिलं की ह्याचे भाषांतर करणारे कोण आहेत तर दोन आहेत. एक कोण आहे विद्वान आहेत आणि दुसरे कोण आहे तर संत महात्मे आहेत. संत महात्म्याने जेवढं भाषांतर केलं ते त्याचा अनुभव घेतला आहे अगोदर आणि मग अनुभवावर आहे. मग अनुभवाच्या मदतीने केलेलं त्यांचं भाषांतर, त्याच्यात अनेक संत जरी असले तरी सगळ्यांचं साध्य एकच आहे. सगळे एकाच साध्याबद्दल बोलतात व सगळ्यांचा अनुभव त्या ठिकाणी एकच आहे. या उलट विद्वानांनी केलेली भाषांतरे ही विद्वत्तेच्या व्युत्पत्तीवर आधारलेली असतात. विद्वान ही आपल्या अनुभवाला मदतीला घेतात. त्या अनुभवावरून संतांच्या अनुभवाचे अनुमान पाहून शब्दाचे अर्थ नक्की करावयाचे. आता विद्वानांनी काय केलं, आपल्याला किती समजतं, त्यांच्या बुद्धीची जी व्युत्पत्ती म्हणजे बुद्धीच्या ठिकाणी जे प्रगल्भत्व आहे त्यावर ते करतात. पण ते भाषांतर करत असताना विद्वानालाही अनुभव येतोच ना, आणि तो अनुभव आणि संतांचा अनुभव या दोन्ही अनुभवाची जर तुलना केली आपण किंवा त्याच्यामध्ये शब्दाचे अर्थ नक्की काय आहेत हे जर पाहिलं तर आपल्याला आणखीन सोपं जाईल. देहबुद्धीच्या अनुभवावरून ब्रह्मबुद्धीच्या अनुभवाचे कितीही अनुमान करीत बसले तरी कसा मेळ बसणार. आता त्यात थोडासा अजून काय बदल केला, संतांचे अनुभव आणि विद्वानाचे अनुभव. विद्वानाचे अनुभव हे देहबुद्धीच्या वरून असतात आणि संतांचे अनुभव जे आहेत ते ब्रह्मबुद्धीच्या ठिकाणी आहेत. दोघांच्या ठिकाणचे अनुभव जर पाहिले तर दोघांच्या ठिकाणच्या अनुभवात फरक कोणता आहे? एक बहिर्मुख आहे तर दुसरी अंतर्मुख आहे. त्यामुळे पाहण्याची दृष्टीच वेगवेगळी आहे. त्या दृष्टीदोषाने अर्थात फरक पडलेला दिसेल. आता एकाची दृष्टी बाहेर आहे, बहिर्दृष्टी आहे, एकाची अंतर्मुख दृष्टी, त्यामुळं त्यांच्या ठिकाणी पाहताना फरक दिसतोच. आता ते काय आहे की जे बहिर्दृष्टीने पाहतात त्या दृष्टीदोष काहीतरी असेलच की, त्या दृष्टीदोषानं त्यांच्या ठिकाणचा जे काही सांगतील त्यात फरक पडतो. विद्वान आपापल्या बुद्धीनुरूप अर्थ ठरवून भाषांतर करीत असल्याने प्रत्येक विद्वानाच्या अर्थात फरक आलेला दिसून येईल. वेदांत विषय गहन असल्याने भगवान श्रीकृष्णाने सर्व वेदाचे सार निवडून भगवद्गीता सांगितली. त्या भगवद्गीतेने संस्कृतमध्ये टीका, भाष्य अनेक आचार्याने व विद्वानाने केले. त्याचे ओवी रूपाने अनेक संतांनी व विद्वानांनी ग्रंथ लिहिले. <clears throat> त्याच भगवद्गीतेची सामान्य लोकांनी समजूत पटण्याकरता मराठीतून भरभरा भाषांतरे अद्यापही अवतरित आहेत. <clears throat> आता याच्यात आणखी एक थोडासा खुलासा आपल्याला केला की विद्वानाचे जे भाषांतर आहेत ते बुद्धीनुरूप आहेत. <clears throat> त्यामुळं प्रत्येक विद्वानाची बुद्धी वेगवेगळी, अर्थात त्यांच्या ठिकाणी काय होतं ते लिहिण्यात फरक असतो. <clears throat> आता त्याच्यात हे किती जरी लिहित असले तरी मतमतांतर येईल. म्हणून भगवंतांनी काय केलं की वेदाची गहनता पाहून सामान्य जनाला सोपं जावं म्हणून भगवद्गीता सांगितली. <coughs> भगवद्गीता ही सगळ्या वेदांचे सार आहे. त्याच्यातही काहींनी ओवीबद्ध असं केलं आणि आणखीनही समजून यावं म्हणून बऱ्याचशा संतांनी मराठीतून भाषांतर करत त्याचे ओवीबद्ध असे ग्रंथ तयार केले. <clears throat> ते ते ग्रंथ वाचकाने वाचले म्हणजे या विद्वानाचे खरे का त्या विद्वानाचे खरे असे बुद्धीच्या ठिकाणी आंदोलन सुरू होते. आता जसं संतांनी काही ग्रंथ त्यावेळेस केलेत, ओवीबद्ध केले मराठीतून, तसं विद्वानांनी केले आणि त्यातही त्यांनी जे काय सांगायचे सांगितलं तरी मनुष्याच्या बुद्धीच्या ठिकाणी पुन्हा वाटतं हे खरं का हे खरं? त्यावर चर्चा, आपसापसात उत्तराच्या निश्चितीसाठी भांडणं, तंटे, तट, पक्ष, संप्रदाय असे भेदच तयार होऊन बाहेर पडत आहेत. आता दुसरे जरी झाले तरी त्यांनीसुद्धा काय आमचं असं मत आहे, आमचं असं मत आहे, अशी पुन्हा त्याच्यामध्ये वाद निर्माण झाले, भांडणं निर्माण झाली. त्या भांडणात मग तट पडले, पक्ष पडले, संप्रदाय पडले, अशी जी काय असल ते त्याच्यात झाले. आता हे सगळे भेदच त्यातूनही बाहेर पडले. त्या श्रवणातून निघणारे अर्थ व विद्वानाच्या वाङ्मयातून होणारे वाचन वाचकाला अधिक संशयात पाडणारे असणार आहे. तेव्हा कोणत्याही विद्वानानं निर्माण करून जर आपला पक्ष आणि आपल्या पक्षाची जी असणारी जी काय मांडणी ती सांगितली तरी वाचकाच्या दृष्टीने संशयच निर्माण झाले. त्याच्यात नक्की काय आहे, कारण अनेक जण अनेक मतं सांगतात, अनेक जणांचे अनेक प्रकारचे लिखाणे, हे सगळं संशय करणारच. मग साध्य साधनात चंचलता उत्पन्न झाल्यास संशयातीत साध्य पदरात पडू शकत नाही. आता हे सगळं कोणासाठी चाललं की विद्वानानं जरी त्यावर लिखाण केलं असलं आणि भाषांतर केली असली तरी अनेकानं अनेक प्रकारचे मतं मांडत ते विद्वानाने भाषांतर केलीत. विद्वान काय असतं की आपल्या बुद्धीला योग्य वाटलं असा करतो, पण मग दुसऱ्याचं मत ह्याने घेतल्यावर हा विद्वान काय, मग दुसऱ्याचं ऐकून करता असं होईल ना, म्हणून त्याला विद्वत्तेचा अहंपण आहे. त्या अहंपणातून त्यांनी त्याचं लिखाण केलं, दुसऱ्याची कॉपी केली नाही, दुसऱ्याचं तसं तसंच मांडणी केली नाही, तो तसाच करतो. असे सगळेच वेगवेगळी मतं मांडतात, त्यांची वेगवेगळी साधनाची सांगण्याची पद्धत वेगळी. हे सगळं कसं झालं तर पुन्हा साध्य साधनामध्ये चंचलता उत्पन्न करणारच झालं. संताने आपले वाङ्मय तयार करताना आपली विद्वत्ता आणि तिचा अहंकार हे दोन्हीही मूळ ग्रंथकाराच्या ज्ञानात सामील करून टाकलेले असतात. आता संतात आणि त्यांच्यात हाच फरक आहे. ते स्वतःची अहंता आणि स्वतःची विद्वत्ता दाखवतात. संत महात्मे काय करतात, आपली विद्वत्ता आणि अहंकार हे जे मूळ ग्रंथकार आहे म्हणजे भगवंत असे सांगतात, भगवंत असे सांगतात असं संतांच्या वाङ्मयात येईल. आणि त्यांच्यामध्ये या श्लोकात असा अर्थ का केला हा जरा फरक पडतो असं ते म्हणतील. संत महात्मे मात्र मूळ ग्रंथकार जो कोणी असेल त्यांचं म्हणणं काय हे सांगण्याचा प्रयत्न करत असल्यामुळं त्यांनी त्यांची विद्वत्ताही मांडली नाही आणि अहंकारही त्यात आला नाही.
एक आत्मस्वरूपात लीन होऊन जे स्वानुभव असतात तेच लिखाणद्वारे लिहून ठेवलेले असतात. आता त्याच्यातही काही संत महात्मे असे आहेत की जसं तिथं ऐकलं तसा अनुभव घेऊन बघितला आणि स्वतः आत्मस्वरूपाच्या ठिकाणी लीन झाले, त्याच्यानंतर मग जो अनुभव आला आहे त्या अनुभवाच्या जोरावर किंवा त्याच्या आश्रयावर हे सगळं लिखाण त्यांनी पुढे केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा अर्थात व अर्थाप्रमाणे येणाऱ्या अनुभवात कोठेच काडी मात्र फरक पडलेला दिसावयाचा नाही. आता अनुभवात आल्यावर आत्मस्वरूपाचा अनुभव सगळ्याला सारखाच येईल ना. दुसरा काय, जसं साखर ही गोडच असते, किती जणाला खायला दिली तरी काय म्हणतील, गोडच म्हणतील की त्याच्यात काय बदल होईल का, कारण ते साखरेचा धर्म गोड असणारा तो एकच आहे. हे जसं आहे तसं इथं आत्मानुभव हा सगळ्याला एकच आहे. त्यामुळं अनेक प्रकारचं लिखाण जरी झालं असलं तरी त्यांच्या ठिकाणी अनुभवात कुठंच काडी मात्रही फरक पडलेला आपल्याला दिसणार नाही. ज्ञानेश्वरी, भागवत, तुकोबाराय, नामदेवराय यांच्या गाथा यात विसंगत अर्थ किंवा ज्ञानेश्वरीच्या अर्थाचे भागवतात खंडन आणि भागवताच्या अर्थाचे गाथ्यात खंडन सापडावयाचे नाही. आता जसे संत महात्मेत ना तुकोबाराय, नामदेव महाराज हे गाथा लिहिणारे, ज्ञानोबाराय, नाथ महाराज ह्यांनी ग्रंथ लिखाण केले, पण कोणाच्याही ग्रंथात कोणाच्याही ग्रंथाविषयी खंडन केलेलं नाही. उलट या ग्रंथातलं त्या ग्रंथातलं त्याच्याबद्दलचा दुजोरा देतात. जसं तुकोबाराय सांगतात की गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, म्हणजे हे श्रवण करा तेच भक्त खरे. असं काय आहे, तुकोबारायानं त्या दोन्ही ग्रंथाला महत्त्वच दिलं. नाथरायानं तर जेवढं एकनाथी भागवत लिहिलं त्यात ज्ञानेश्वरीचंच प्रवचन जवळजवळ लिहिलं. जे हे सगळे संत एकमेकाला पूरक आहेत. उलट ते मंडन करीत असलेले दिसून येतील. म्हणून संतवाङ्मयाचे वाचन किंवा श्रवण जर संतमुखातून झाले तर बुद्धी चांचल्य न राहता साध्य निश्चित अर्थाने अंतःकरणात ठसेल व साधनाविषयी संशय राहणार नाही. अर्थात या सगळ्यांचे ग्रंथ एकमेकाच्या ग्रंथाचं मंडन करणारेच आहेत, म्हणजे त्याला स्तुती करणारे आहेत. आणि ते झाल्यामुळं कोणाच्याही ठिकाणी एकदा ह्याचं वाचन किंवा श्रवण झालं आणि ते संतमुखातून जर झालं तर आपल्या ठिकाणी साध्याची निश्चिंती होईल. म्हणजे आता निश्चित कोणचं साध्य ते ठरल आणि अंतःकरणात साध्य ठरलं की साधनाविषयी संशय राहणार नाहीत. नामदेवराय यांचा गाथा, तुकोबारायाचा गाथा हे स्वतंत्र ग्रंथ आहेत. त्यांनी कोणत्या मूळ ग्रंथावर टीका म्हणून हे ग्रंथ लिहिलेले नाहीत. ज्ञानेश्वरी ही ज्ञानप्रधान अर्थाने भरलेली आहे, तर भागवत हे भक्तिप्रधान अर्थाने भरलेले आहे. आता त्यांनी ग्रंथाच्या मांडण्या केल्या. ती तुकोबाराय किंवा नामदेव महाराजाचे जे गाथे आहेत हे कशाचा अनुवाद केला आहे असं नाही, त्यांनी स्वतंत्र असे त्यामधले अभंग लिहिलेले आहेत. माऊलीने मात्र काय केलं, गीतेला पाहून त्यावरचं लिहिलेला अनुभव आहे. आणि नाथरायाने त्यांचे जे काय ग्रंथ पुढे घेतले भागवताच्या एकादश स्कंदावरचं सगळं लिखाण झालं. रामायण लिहिलं असलं तरी वाल्मिकाच्या श्लोकाला आधार घेतला. अशा तऱ्हेने यांचे सगळे जे काय ग्रंथ आहेत त्यात ज्ञानेश्वरी ही ज्ञानप्रधान आहे आणि भागवतात जे काय असेल ते भक्तिप्रधान आहे. ज्ञानेश्वरी वाचताना ज्ञानाविषयी बुद्धीवर संस्कार होऊन ज्ञानाचा ठसा अंतःकरणात तयार होतो, तर भागवत वाचनात भक्तीचे प्रेम उत्पन्न होऊन अंतःकरणात प्रेमाने आर्द्रता होते. या ग्रंथाचे टीकाकार श्री ज्ञानोबाराय व श्री एकनाथ दोघे वेगवेगळे आहेत व भगवद्गीता व श्रीमद भागवत या ग्रंथाचे जनक एकच श्री व्यास ऋषी आहेत. आता याच्यात एक झालं की ज्ञानोबारायानं काय केलं, गीतेवरचं लिहिलं आणि नाथरायानं काय केलं, श्रीमद भागवतावर लिहिलं. पण ज्ञानेश्वरी ही ज्ञानप्रधान असल्यामुळं ज्ञानाचंच वर्णन त्यात आलं. जे ज्ञानाचे भोगते आहेत ते त्याचे वाचक ठरले. भागवतामध्ये भक्तीचं वर्णन आलं, त्याच्यामध्ये भक्तिप्रधानता असल्यामुळं भक्तीचं प्रेम असणारे ते झाले. आता हे दोघं वेगवेगळ्या ग्रंथाचे टीकाकार आहेत. म्हणजे ह्यानं भगवद्गीतेची टीका केली माऊलीनं, श्रीमद भागवताची टीका केली एकनाथ महाराजानं. हे दोघं वेगळे, दोघाचे ग्रंथ वेगळे, पण ज्या ग्रंथावर याने टीका केली ते गीता आणि श्रीमद भागवत हे लिहिणारे व्यास मात्र एकच आहेत. व्यासांनी तोही ग्रंथ लिहिला आणि हाही ग्रंथ लिहिला.
ते ज्ञानप्रमुख होते की भक्तिप्रमुख होते? त्याच्याजवळ ज्ञान व भक्ती ही दोन्ही सारखेच भाव होते. आता झालं की मग व्यास ज्ञानप्रमुख आहेत का भक्तिप्रमुख आहेत? कारण एकदा ज्ञानाचा विषय ते ग्रंथामध्ये लिहितात तो ग्रंथ वेगळा, भक्तीचा विषय लिहितात तो भक्तीचा विषय वेगळा. मग हे कोणते आहेत? का ज्ञान आणि भक्ती दोन्ही सारखंच आहे असं त्यांना सांगायचं आहे? पण हे ग्रंथ, टीका ग्रंथ वाचताना ज्ञान व भक्ती असे भेद दाखवून सरस निरस ठरवू पाहतो. पण आता ज्यांनी ज्यांनी हे ग्रंथ वाचले, कोणाला गीताच वाचायची गीता वाचली, कोणी श्रीमद भागवत वाचलं, आता हे त्याच्यानंतर कोणी ह्यावर असलेले हे टीका ग्रंथही वाचले, ज्ञानेश्वरी वाचली, भागवत वाचलं, पण त्यांच्यामध्ये मात्र भेद राहिला. ज्ञान आणि भक्ती हे दोन वेगळे आहेत. ज्ञानाचा काय विषय, भक्तीचा काय विषय, असे ते मात्र काय आहे दाखवू लागले. त्यात सरस कोणतं नीरस कोणतं हाही त्याच्यामध्ये थोडासा काय आहे की भेद होऊ लागला. हे ग्रंथ वाचन करणारे गाथाही वाचतात आणि त्यातून पुन्हा साध्याविषयी भेद दाखवू लागतात. आता ज्यांनी हे मूळचे ग्रंथ वाचले, गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, भागवत, ते पुन्हा गाथाही वाचतात आणि परत अजून साध्य, मग हे साध्य का ते साध्य असा विचार त्यांच्याजवळ येतोच. तुकोबाराय, नामदेवराय हे सगुण भक्ती प्रतिपादन करणारे आहेत. सगुण भक्ती हेच साधन व सगुण साक्षात्कार हे साध्य, बाकीचे सर्व निर्गुण साध्य व निर्गुण साधन. मग सगुण व निर्गुण हे साध्यात भेद झाल्यामुळे सगुणाचे साधन व निर्गुणाचे साधन यातही भेद आलाच. आता त्यात काय केलं, विचार करणारे कसे आपल्या आपल्या पद्धतीनं जुळवतात बघा. तुकोबारायाचा गाथा, नामदेव महाराजाचा गाथा सगुण प्रधान आहे, मग त्यांचं साध्य सगुण झालं, मग त्यांचं साधन सगुण झालं, मग ते वेगळेच झाले. आता बाकीचे कोण झाले, निर्गुण झाले. मग साध्य निर्गुण, त्याचं साधनही निर्गुण, त्यामुळं सगुण व निर्गुण ह्या दोन्ही साध्याच्या ठिकाणी भेद झाला. मग सगुणाचे साधन, निर्गुणाचे साधन असे ते भेदानं म्हणू लागले. श्री तुकोबाराय, नामदेवराय यांनी साध्याचा श्री विठ्ठल, श्रीकृष्ण, पांडुरंग या नावाने वापर केला.
श्रीकृष्ण, पांडुरंग, विठ्ठल हे सगुण व आत्मा ब्रह्म हे निर्गुण. आता काय केलं ह्यांनी नामस्मरणाकरता विठ्ठलाला, कृष्णाला, पांडुरंगाला हे सगळी नावं दिली. आता हे जे काय सगळे आहेत हे सगळे सगुण आहेत. विठ्ठल सगुण आहे झालं, श्रीकृष्ण सगुण आहे किंवा पांडुरंगही सगुणच आहे. मग आता हे झालं सगुण आणि आत्मा तर निर्गुण आहे. नामदेवराय, तुकोबाराय हे सगुण उपासक व ज्ञानेश्वरी भागवतातील सांगितलेली साधने ही निर्गुण उपासनेची, असा अगोदरचा भेद झाला. म्हणून विचार करून पाहिल्यास कळून येईल की ज्ञानेश्वरी भागवताला सोडून देवाच्या नावाशिवाय किती वेगवेगळे अर्थ लिहिले. आता त्याच्यामध्ये असा आमच्या ठिकाणी जो काय असलेला भेद आहे तो जर पाहिला आणि विचार जर केला तर ज्ञानेश्वरी भागवतात तेवढं जर सोडलं तर बाकीच्या सगळ्या ग्रंथामध्ये कितीतरी देवदेवतेची नावं आहेत. कितीतरी देवदेवतेंच्या नावाविषयी काही काही लिहिलेलं आहे आणि मग त्या नावाचा कुठेच फरक आपल्या ठिकाणी काय आहे की ज्ञानेश्वरी भागवतात दिसत नाही. हे सगळे जरी बाकीच्या ग्रंथानं त्यांची नावं लिहिली असली तरी इथं या नावात त्याचा फरक येत नाही, पण त्यामध्ये आपण भेद ठेवला. आता त्यांनी काय केलं की सर्वसमावेशक असं लिहिलं. इथं मात्र सगुणाचे मग सगुण उपासकात सगुण अहंभावी झाले. कोणी विठ्ठलाचेच, कोणी दुसऱ्या कुठल्या तरी देवाचे, कोणी कुठल्या तरी देवाचे, असा तिथंही भेद पुन्हा आला आणि साधनातही भेद केले गेले. हे भेदबुद्धी नष्ट झाली, ही भेदबुद्धी नष्ट झाली तरच साधन हे अभेद ध्येयाने प्रेरित होऊन केले जाईल. आता जर ही भेदबुद्धी गेली तरच आपलं साधन एक होईल आणि साधन साध्य एक झाल्यामुळं साधनही अत्यंत काय आहे, साध्याला प्रेरित असं होईल. यासाठी वाचताना ऐकताना बुद्धीचा चतुरपणा उपयोगी पडणार आहे. आता अगोदरच्या मुद्द्यात आलं की बुद्धी चतुर असली पाहिजे, ते इथं सांगितलं. कारण सगुणाचं वर्णन जरी झालं असलं, निर्गुणाचं वर्णन आलं, सगुणाच्या वर्णनात अनेक नामं त्यात आली तरी ते सगळे नाम आणि आत्मा एकच आहे, आत्मान ब्रह्म एकच आहे. हे बुद्धीने निश्चित केलं तर कुठं कोणतंही नाव आलं तरी ते एकार्थवाची हे त्या बुद्धीच्या ठिकाणी पक्कं कळल आणि मग ही भेदबुद्धी तिथं राहणार नाही.
साध्याला कितीही निरनिराळी नावे दिली तरी साध्ये तितकी असू शकत नाहीत व प्रत्येक निरनिराळ्या साध्यास एकच गुणधर्म व विशेषण चालणार नाही. विठ्ठल व्यापक आहे, अनादी आहे, अनंत आहे. ब्रह्म व्यापक, अनादी, अनंत आहे. विठ्ठल व ब्रह्म दोन वेगळे सगुण निर्गुण असतील तर दोन अनादी दोन अनंत असे कसे असू शकेल? आता जर इथं पाहायला गेलं तर सर्व व्यापक असणारं ब्रह्म, त्याचे गुणधर्म विशेषण आणि विठ्ठलाचे पाहिले तर विठ्ठलही व्यापक आहे, विठ्ठलही अनादी आहे, अनंत आहे. ब्रह्मही व्यापक आहे, अनादी आहे, अनंत. म्हणजे दोन अनादी किंवा दोन व्यापक असे कसे असू शकतील? दोन वेगवेगळे कोठे राहू शकतील? हे दोन्ही जर एकच असतील तर सगुण व निर्गुण असे त्यात भेद कसे असू शकतील? दोन व्यापक कसे असतील आणि असले तर दोघं कुठं राहतील मग? त्यामुळं आता जो काही सगुण निर्गुणाचा भेद आहे तो आपल्या ठिकाणचा नाहीसा होईल. विठ्ठल, पांडुरंग, देव, ईश्वर, आत्मा, ब्रह्म हे एकाचीच वाचक नामे आहेत, एकाच साध्याची नावे आहेत. हे चांगले लक्षात येऊन बुद्धीत त्याप्रमाणे ठसले पाहिजे. म्हणजेच बुद्धी एकविध भावाने साध्यावर लक्ष केंद्रित करू शकेल. आता हे आपल्या ठिकाणी एकदा पक्कं झालं म्हणजे आपली बुद्धी एकाच साध्याच्या ठिकाणी पक्की होते आणि त्याप्रमाणे त्या बुद्धीच्या ठिकाणी एकविध भाव झाला की मग तिथलं लक्ष आपलं कायमचं राहतं व साधनही त्या भावनेने अखंड चालू राहील. यासाठी ज्या साध्याविषयी आपण साधन पत्करणार आहोत ते साध्यच निसंशय ठरले गेले पाहिजे, म्हणून ते श्रवणाने निश्चित झाले पाहिजे. तेव्हा आपलं साध्य एकदा पक्कं व्हावं, मग साध्य पक्कं झालं की साधनही त्या मानाने पक्कं होतं आणि मग आपलं हे सगळं व्यवस्थित असं चालतं. यासाठी काय केलं पाहिजे तर श्रवण घेतलं पाहिजे. श्रवणानंच हे सगळं निश्चित होतं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.